नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग एक मित्रांनो, आपली प्रथम सत्र परीक्षा आहे. तर प्रथम सत्र परीक्षेच्या अनुषंगाने एक इम्पॉर्टंट प्रश्नांवर चर्चा करणार आहे. कुठल्या प्रकारचे प्रश्न आपल्याला या परीक्षेला येऊ शकतात, ज्या प्रथम सत्र परीक्षा आहे तिला येऊ शकतात, यावर चर्चा करणार आहोत. ही व्हिडिओ खूप महत्वाची आहे. व्हिडिओ बघत असताना पुस्तक समोर ठेवा आणि मी जे प्रश्न टिकमार करून देतोय ते प्रश्न तुम्ही सुद्धा टिकमार करून घ्या आणि त्या प्रश्नांची तयारी करा. या प्रकारचे प्रश्न तुम्हाला तुमच्या या परीक्षेला येण्याची शक्यता आहे. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात पटकन पुढे. तर या ठिकाणी बघा, लक्षात घ्या, ही जी पहिली जी परीक्षा आहे प्रथम सत्र परीक्षा, तर या प्रथम सत्र परीक्षेमध्ये साधारणतः आपण विचार केला तर बघा पहिली चार प्रकरणं, एक दोन तीन चार. बघा काही ठिकाणी पहिली चार प्रकरणं असतील, काही ठिकाणी तीन असेल, काही ठिकाणी पाच असेल, पण मी चार प्रकरणांवरती चर्चा करणार आहे. चार प्रकरणातल्या काही महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा करणार आहे. या व्यतिरिक्त जर एखाद्या इतर वेगळ्या प्रकरणांवरती जर चर्चा करायची असेल असं काही विद्यार्थ्यांना वाटत असेल तर त्यांनी तसं कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर बघा, पहिलं दोन चलातील रेषीय समीकरण हे प्रकरण खूप महत्वाचं आहे. तसं बोर्डाच्या परीक्षेला विचारला गेला तर या प्रकरणावर बोर्डाच्या परीक्षेला बारा गुणांचे प्रश्न विचारले जातात. म्हणजे या परीक्षेला जवळपास पंधरा मार्काचे तरी प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. म्हणजे पंधरा मार्क फक्तच दोन चलातील रेषीय समीकरण या प्रकरणावर असेल. तर याच्यामध्ये बघा सगळ्यात पहिला आणि महत्वाचा प्रश्न मला असं वाटतंय की या ठिकाणी बघा हा प्रश्न उदाहरणार्थ पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस आणि सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा, या दोन ही जी हे जे समीकरण दिसतंय बघा, इथं जर आपण बघितलं पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर आपल्याला दिले एकवीस आणि सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर आपल्याला दिले अकरा. तर या दोन समीकरणांना सोडवण्याचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सोडवणं म्हणजे एक्स आणि वायच्या किमती काढणं, किंवा असंही सांगितलं जाऊ शकतं की या दोन समीकरणांमध्ये एक्स अधिक वायची किंमत काढा, फक्त एक्स अधिक वायची किंमत काढा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे या समीकरणांचा जर तुम्ही विचार केला तर या समीकरणामध्ये नीट बघा, एक्सचा सहगुणक पंधरा वायला गेलाय, वायचा सतरा एक्सला आलाय. अशा प्रकारे सहगुणकांची अदलाबदल झाली असेल आणि तुम्हाला सांगितलं असेल एक्स अधिक वायची किंमत काढा, तर सरळ या दोघांची बेरीज करायची. सतरा आणि पंधरा झाले बत्तीस एक्स अधिक परत सतरा आणि पंधरा बत्तीस म्हणून बत्तीस वाय आणि एकवीस आणि अकरा बत्तीस. आता बत्तीस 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 सगळ्यांना बत्तीसने भाग लावा, बत्तीस एके बत्तीस, बत्तीस एके बत्तीस, बत्तीस एके बत्तीस, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर एक आलं. तर अतिशय सोपे प्रश्न आहेत मित्रांनो, याच्यामध्ये इतकंसं अवघड असं काही नाहीये. ठीक आहे, तर आता थोडंसं पुढे जाऊयात. आता याच्यामध्ये आणखी वेगळे सुद्धा आकडे बदलून प्रश्न येऊ शकतात. जसं की बघा पाच एक्स अधिक आठ वाय बरोबर आपल्याकडे समजा तेरा आणि आठ एक्स अधिक पाच वाय बरोबर आपल्याकडे समजा आपल्याकडे असेल सव्वीस, अशा प्रकारचा प्रश्न असेल. इथं बघा एक्सचा पाच वायला गेलाय, वायचा आठ एक्सला आलाय, म्हणजे सहगुणकांची अदलाबदल करणारे प्रश्न आपल्याला साधारणतः विचारले जाऊ शकतात.
कधी कधी एक्स अधिक वायची किंमत विचारली जाईल, कधी एक्स वजा वायची किंमत विचारली जाईल आणि कधी विचारलं जाईल की बाबा सोडवा. ओके, अशा प्रकारचा प्रश्न आहे. यानंतर पुढे जर आपण बघितलं तर अशा प्रकारे कृतीवर आधारित प्रश्न. मित्रांनो, मला असं वाटतंय की पुस्तकामध्ये जिथं अशा प्रकारचे बॉक्सवाले प्रश्न आहेत ना ते सगळे करून टाका, कारण हे कृतीवर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जातातच. जवळपास तुम्हाला तुम्ही जर विचार केला प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ए जिथं चार मार्क असतात आणि तिसऱ्यातला ए जिथे तुम्हाला तीन मार्क असतात, अशा प्रकारे सात मार्क कृतीवर आधारित प्रश्न असतात. त्याच्यानंतर एक सामायिक समीकरणांमध्ये मला असं वाटतं हा सातवा आणि आठवा प्रश्न सराव संच एक पॉईंट एक मधला तुम्ही करा, खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात आता थोडंसं. पुढे बघा, आलेख पद्धतीने समीकरण सोडवा. तर याच्यामध्ये आलेख काढायला एखादा प्रश्न येतोच, पण त्या अगोदर ही कृती ही कृती पूर्ण करा. अशा प्रकारे तक्ता पूर्ण करायला आपल्याला दोन मार्काला प्रश्न येऊ शकतो, त्याच्यामुळे हे दोन्ही तक्ते व्यवस्थित करा आणि आलेख काढत असताना पहिला आणि दुसरा या दोन आलेखांची थोडीशी तयारी करा. ठीक आहे, पुढे बघा, आणि आलेख काढताना पण प्रश्न असा विचारला जाईल की एखाद्या समीकरणाचा आलेख काढा, एकच समीकरण. जसं आता इथे जर तुम्ही विचारलं विचार केला तर इथे तुम्हाला दोन समीकरणं दिलेत, एक्स अधिक वाय बरोबर सहा, एक्स वजा वाय बरोबर चार, अशा दोन समीकरणांचा आलेख काढायचा आहे. पण बऱ्याचदा काय केलं जातं की बाबा एकच समीकरण दिलं जातं, बाबा हे तुम्ही एकाच समीकरणाचा आलेख काढा. समजा असा हा तीन एक्स अधिक सहा वाय बरोबर बाराचा जो आलेख काढलाय हा एकाच समीकरणाचा आलेख काढा आणि हा आलेख एक्स अक्ष आणि वाय अक्ष यांनी तयार झालेला जो काही त्रिकोण आहे त्या त्रिकोणाचा प्रकार ओळखा. जसं की हा काटकोन त्रिकोण आहे, त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. हा पुस्तकामध्ये नाहीये पण असा प्रश्न आपल्याला बहुतेक विचारला जातो. आता बघा, आलेखानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा क्रेमरची पद्धत, क्रेमरचा रूल. तर क्रेमरच्या पद्धतीवर आधारित काही प्रश्न आहे. तर इथे दोन गोष्टी असू शकतात. बघा, इथे अशा प्रकारे तुम्हाला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जसं की इथे पहिला जो प्रश्न आहे वजा एक दोन सात चार, हे तुम्हाला सोडवता येतं की बाबा वजा एक गुणिले चार तुम्ही करा, वजा एक गुणिले चार वजा चार आणि वजा दोन गुणिले सात झाले चौदा, म्हणजे इथं वजा अठरा वगैरे उत्तर येईल. अशा प्रकारे सोडवायला तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहिला, दुसरा, तिसरा. मला असं वाटतं की या प्रकारचा प्रश्न आला पाहिजे. इथे आकडे पण बदलू शकतात, आकडे बदलू शकतात, परंतु प्रश्न तोच राहील. त्याच्यानंतर तुम्हाला क्रेमरची पद्धत जी आहे ती जरा त्या पद्धतीचा थोडासा सराव करा. खूप चांगली पद्धत आहे, खूप सोपी पद्धत आहे, कारण क्रेमरच्या पद्धतीने तुम्हाला सोडवायला येऊ शकतं. मग एक गणित असं सोडवा, याच्यातलं कुठलंही एक किंवा दोन गणित अशी सोडवा की या प्रकारचं कुठलंही गणित मला आलं तरी ते सोडवता आलं पाहिजे. तर क्रेमरच्या पद्धतीवरती सुद्धा तुम्हाला सांगतो, कधी कधी काय विचारलं जाईल की एखादं समीकरण दिलं जाईल आणि सांगितलं जाईल फक्त डी ची किंमत काढा, किंवा कधी कधी म्हटलं जाईल फक्त डी एक्स ची काढा, कधी कधी म्हटलं जाईल फक्त डी वाय ची काढा, कधी कधी म्हटलं जाईल डी डी एक्स ची काढा, कधी म्हटलं जाईल डी एक्स आणि डी वाय ची काढा, कधी कधी म्हटलं जाईल D D X D D D X आणि डी वाय तिघांच्या किमती काढा. तर कसाही फिरवून प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याची तयारी राहिली पाहिजे आपली. याच्यानंतर पुढे बघा, अ, पुढचा मुद्दा क्रेमरची पद्धत आणि आलेखची पद्धत, दोघांपैकी दोन्ही प्रश्न येणार तुम्हाला. ही जी परीक्षा आहे ना याला तुम्हाला दोन्ही प्रश्न, क्रेमरची पद्धत अतिशय सोपी आहे, ती आली तर तीन मार्काला, आलेख आला तर तीन किंवा चार मार्काला. याच्यानंतर इथे बघा सराव संच एक पॉईंट चार मधला एखादं जर गणित आलं, पहिला आणि जो चौथा प्रश्न आहे याची थोडीशी तयारी करा, जेणेकरून म्हणजे कुठला एक प्रश्न सोडवा, चांगली तयारी करा, चार मार्काला प्रश्न येईल. ओके, चला पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न क्रमांक आपल्याकडे आहे प्रश्न क्रमांक पुढचा अं, सराव सॉरी सराव संच एक पॉईंट पाच. एक पॉईंट पाचचा जर विचार केला ना मित्रांनो, शाब्दिक गणित कुठलंही येऊ शकतं. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे पेपर आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येतील. पण हा पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न जो कृतीवर आधारित पाहिजे दुसरा प्रश्न आहे, त्याची थोडीशी तयारी करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, हे अशा प्रकारे काळ आणि वेळेशी रिलेटेड जे काही गणित आहे तर त्याची थोडीशी आपण तयारी केली पाहिजे. आणि त्याचबरोबर हे वडिलांचे वय वगैरे हा प्रश्न आणि सोडवलेल्या उदाहरणांमध्ये जर आपण थोडंसं मागे आलो, थोडंसं मागे या आणि मागं आल्यानंतर ही काही सोडवलेली उदाहरणं आहे, नदीचा वेग, प्रवाहाचा वेग, तर या प्रकारचे जे काही प्रश्न आहेत ना, नावेचा, तर यांची तयारी ठेवा. हे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे पहिल्या प्रकरणातले काही प्रश्न जे आहेत त्या ते आपण पाहिले. आता दुसरं प्रकरण आपण सुरू करूयात. मी संकीर्ण प्रश्न संग्रहावरती नाही येत, पण याच्यातले जे काही तुम्हाला शाब्दिक गणित किंवा या आकृत्या ज्या सॉरी कृतीवर आधारित प्रश्न यांची तयारी जरा करा चांगल्या. वर्ग समीकरण प्रकरणामध्ये मला तुम्हाला एक टिप्स द्यायची की तीन गोष्टी ज्या आहेत तर त्यांची तयारी जरा जास्त चांगली करा. म्हणजे अवयव पाडण्याच्या तीन पद्धती, सॉरी अवयव पाडण्याच्या तीन पद्धती, की अवयव पद्धत म्हणजे वर्ग समीकरण सोडवण्याच्या तीन पद्धती आहेत, सॉरी वर्ग समीकरण सोडवण्याच्या तीन पद्धती, एक अवयव पद्धत आहे, एक पूर्ण वर्ग पद्धत आहे आणि तिसरी सूत्र पद्धत. तर या तीनही पद्धतींची तयारी करा. तिघांपैकी दोन पद्धतीवर शंभर टक्के प्रश्न विचारला जाईल तुमच्या या परीक्षेला. बोर्डाच्या परीक्षेला या प्रकरणावर बारा मार्काचे प्रश्न विचारले जातात. पण आता तुम्हाला सांगतो, अवयव आणि सूत्र ही पद्धत सगळ्यात महत्वाची आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. त्यातल्या त्या सूत्र पद्धत एकदम इम्पॉर्टंट, कारण तीन मार्काला विचारली जाईल, त्यामुळे सूत्र पद्धत, अवयव पद्धत यांची तयारी चांगली करा. शक्यतो तिन्ही पद्धती बघा, तिघांपैकी कुठल्याही दोन पद्धतीवर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, तर त्या अनुषंगाने आपण तयारी करूयात. आता इथं दुसऱ्या प्रकरणामधला सराव संच दोन पॉईंट एक माझ्यासाठी खूप महत्वाचा तुमच्यासाठी, कारण सोपा आहे आणि कन्फर्म प्रश्न येतात. जसं की वर्ग समीकरण कोणतं आहे की नाही हे ठरवा, हा प्रश्न येतोच तुम्हाला, बहुपर्यायी प्रश्नांमध्ये सुद्धा हा प्रश्न येतो. याच्या अगोदर जरा मला ठीक आहे ठीक आहे सराव संच एक पॉईंट सॉरी संकीर्ण प्रश्न संग्रह एकच्या बाबतीत मला तुम्हाला सांगायचं होतं. संकीर्ण प्रश्न संग्रह एक मध्ये जे बहुपर्यायी प्रश्न आहेत ना ते सगळे करा, त्या टाईपचे प्रश्न येतात, हे जरा सांगायचं राहिलं मगाशी. ठीक आहे, आता जाऊयात. तर इथे वर्ग समीकरण कोण कोणतं आहे की नाही हे ठरवा, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. त्याचबरोबर एबीसीच्या किमती काढा, म्हणजे वर्ग समीकरण सामान्य रूपामध्ये लिहून एबीसीच्या किमती काढा. याच्यातले एक दोन एक दोन गणितं करायचे, कारण ह्या प्रकारची सगळी गणितं येतातच, म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय. त्याच्यानंतर पाचवा आणि सहावा प्रश्न ना मित्रांनो करा, या प्रकारचा प्रश्न नेहमीच येतो. ही कृतीवर आधारित प्रश्न तर तुम्ही कराच, आणि हा प्रश्न कारण दोघांपैकी एखादा प्रश्न आपल्याला विचारला जातो. या प्रकारचे प्रश्न आतापर्यंत जवळपास सत्तर टक्के बोर्डाच्या परीक्षेला विचारले गेलेले आहेत, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहेत.
पुढे बघा, पुढचा जो सराव संच आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा याची तयारी करायची. त्याचबरोबर पुढचा सराव संच आहे दोन पॉईंट तीन मध्ये पूर्ण वर्ग पद्धत याची तयारी करायची मी तुम्हाला सांगितलंय. आणि त्याच्यानंतर पुढचा आहे सूत्र पद्धत. बघा सूत्र पद्धत या सराव संच दोन पॉईंट एक चार, दोन पॉईंट दोन, दोन पॉईंट तीन, दोन पॉईंट चार याच्यामध्ये कुठलीही दोन तीन दोन तीन गणितं सोडवा, त्यांचा सराव करा, कारण या तिघांपैकी तुम्हाला दोन पद्धतीवर प्रश्न विचारले जाते. आणि एबीसीच्या किमती काढा हे तर तुम्ही मगाशी बघितलंय सराव संच दोन पॉईंट एक मध्ये. आता दोन पॉईंट चारचा जर तुम्ही विचार केला तर इथं सोडवलेली काही गणित आहेत बघा. सराव संच सॉरी पान नंबर जरा सत्तेचाळीस वरती या, पान नंबर सत्तेचाळीस वरती बघा हे उदाहरण क्रमांक तीन सोडवलेल्या गणितांमधलं, याची थोडीशी तयारी करा. या टाईपचा आकडे बदलतील, समीकरण बदलेल, पण या टाईपचं गणित येईल, त्याच्यामुळे या टाईपच्या गणिताची थोडीशी तयारी करा. ओके, बोर्डाला सुद्धा येतं. त्याच्यानंतर बघा ह्या ज्या कृती आहेत या कृती पण तुम्ही जरा करा. आणि त्याचबरोबर हे जे सोडवलेलं गणित आहे वर्ग समीकरण तयार करा. मित्रांनो वर्ग समीकरण तयार करा या कन्सेप्टवर आधारित आपल्याला प्रश्न विचारला जातो, त्यासाठी हे सूत्र खूप महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगतो वर्ग समीकरण तयार करा, मुळे वजा तीन आणि वजा सात आहे, इथं आकडे बदलतील, कधी तीन सात देतील, कधी आठ नऊ देतील, कधी चार पाच देतील, कधी वजा तीन पाच देतील, कधी एक छेद दोन एक छेद दोन वजा एक छेद दोन देतील. म्हणजे इकडे तुम्हाला अल्फा बीटाच्या किमती म्हणजे मुळांच्या किमती बदलतील, पण समीकरण असंच राहणार आहे. वर्ग समीकरण तयार करा या संकल्पनेवर आपल्याला नेहमी प्रश्न विचारला जातो, बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा आणि आताच्या परीक्षेला तर हमखास विचारला जाईल, त्याच्यामुळे याची तयारी जरा चांगली ठेवा. ठीक आहे, पुढे बघा पुढचा क्वेश्चन आहे. पुढे बघा आता या या अनुषंगाने हे बघा ही जी ऍक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न आहे हा जरा पूर्ण करा. यानंतर विवेचकाची किंमत काढा आणि मुळांचे स्वरूप ठरवा. हे दोन प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत. या दोन्ही प्रश्नांमधला एक एक प्रश्न तुम्ही सोडवा म्हणजे तुमचा सराव होईल. विवेचकाची किंमत म्हणजेच बी वर्ग वजा चार ची किंमत काढायची असते आणि मुळांचं स्वरूप ठरवा, दोघांपैकी एक प्रश्न हमखास असतो. याच्यानंतर पुढे बघा तुम्हाला या ठिकाणी हा जो एक प्रश्न आहे पाचवा प्रश्न, याची तयारी करा आणि सातव्या प्रश्नाची तयारी करा. ठीक आहे, आणि पुढे बघा संकीर्ण प्रश्न सॉरी सराव संच दोन पॉईंट सहाच्या बाबतीत जर विचार केला तर हा पहिला प्रश्न आहे, तिसरा प्रश्न आहे, या प्रश्नांची थोडीशी तयारी ठेवा. नदी नदी आणि बोट या या प्रकारचा जो प्रश्न आहे याची तयारी ठेवा. हा दहावा प्रश्न जो आहे तो थोडासा बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा संकीर्ण प्रश्न संग्रह दोन मध्ये जी काही सोडवलेली सॉरी जे काही हे बहुपर्यायी प्रश्न आहे पहिला प्रश्न, ते बहुपर्यायी प्रश्न सगळे करा, कारण बहुपर्यायी प्रश्नांमधले जवळपास तुम्हाला काही प्रश्न येतात, बहुपर्यायी प्रश्न सगळे करा. ठीक आहे, त्याच्यानंतर अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणीचा जर विचार केला तर अंकगणिती श्रेणीमध्ये बघा सराव संच तीन पॉईंट एक हा खूप सोपा आहे. या सराव संच तीन पॉईंट एक मध्ये आता हा बघण्याच्या याच्यामध्ये बघा अंकगणिती श्रेणी आहे की नाही हे ओळखा, यावर आधारित एक प्रश्न विचारला जातो आपल्याला. ठीक आहे, त्याच्यामुळं याची थोडीशी तयारी ठेवायची, याच्यातले एक दोन गणितं बघायचे आणि त्याच्यानंतर पहिले पद आणि सामान्य फरक दिला असेल तर अंकगणिती श्रेणी तयार करा किंवा अंकगणिती श्रेणी लिहा, या कन्सेप्टवर आधारित सुद्धा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. याच्यातली पण पहिली दोन गणितं जी आहेत ती बघा. आणि इथं पहिले पद आणि सामान्य फरक काढा, तर हा खूप सोपा प्रश्न आहे, याच्यावर काय मी जास्त बोलणार नाही. त्याच्यानंतर इथे बघा हा जो सोडवलेलं जे गणित आहे पासष्ट पान नंबरवरचं, उदाहरणार्थ उदाहरण पाचवं, हे जरा थोडीशी याची थोडीशी तयारी करा. ठीक आहे, पुढे बघा इथे तीन पॉईंट दोन मध्ये जर तुम्ही बघितलं तर तिसरा, चौथा, पाचवा हे तीन प्रश्न खूपच इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये चोवीसवे पद काढा, एकोणीसवे काढा, सत्तावीसवे काढा, तीन प्रश्न खूप महत्वाचे. तिघांपैकी एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. फक्त चोवीसच्या ऐवजी विसावे पद, नवाच्या एकोणीसच्या ऐवजी बावीसवे पद, सत्तावीसच्या सत्तावीसच्या ऐवजी तिसावे पद, असं थोडंसं आकडे बदलले जातील. इथं बारा, सोळा, वीस, चोवीसच्या ऐवजी सोळा, वीस, चोवीस, अठ्ठावीस असं काहीतरी येईल, पण गणित तेच राहणार आहे. त्याच्यानंतर हे सहावा एक प्रश्न, त्याची थोडीशी तयारी करा. ठीक आहे, आता याच्यानंतर आणि हा ठीक आहे नववा प्रश्न. ठीक आहे, आता थोडंसं पुढे जाऊ आपण, पुढचे काही प्रश्न बघूयात. पुढचा सराव संच बघू तीन पॉईंट तीन. तीन पॉईंट तीन मध्ये बघा हा पहिला प्रश्न, त्याची थोडीशी तयारी करा. त्याच्यानंतर आपला चौ चौथा आणि पाचवा पाचवा प्रश्न यांची जरा तयारी करा. त्याच्यानंतर हा सहावा प्रश्न, सहाव्याची तयारी करा आणि आठव्याची तयारी करा. ठीक आहे, आठवा आणि सातवा सारखा आहे आणि एक नववा प्रश्न. तर यातले सगळे प्रश्न करणं गरजेचं आहे जास्तीत जास्त. आणि त्याच्यानंतर पुढचा जो सराव संच आहे आपला शेवटचा सराव संच आहे, तर याच्यामधले सगळे प्रश्न मित्रांनो करा, कारण हे सगळे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. पण हे सगळे करण्याच्या अगोदर एक लक्षात घ्या की तुम्हाला दोन गोष्टी समजल्या पाहिजेत. एक तर टी एनचं सूत्र आणि एस एनचं सूत्र. टी एन केव्हा वापरायचा आणि एस एन केव्हा वापरायचा हे कळालं तर तुम्हाला ही सगळी गणितं चांगल्या प्रकारे सोडवता येईल. त्यातल्या त्यात हे पहिला प्रश्न जो आहे ना तो खूप इम्पॉर्टंट आहे, आणि चौथा प्रश्न आणि तिसरा प्रश्न, दुसरा सॉरी दुसरा तिसरा आणि चौथा हे तीन प्रश्न जो आहे ते जास्त महत्वाचे आहेत, पण बाकी इतर प्रश्न सुद्धा इम्पॉर्टंट आहेत आपल्याकडे. सगळ्यांची तयारी करायच्यामध्ये. आणि संकीर्णमधले जी काही सोडवलेली गणित आहेत त्या सॉरी सोडवलेली गणित नाही तर जे काही बहुपर्यायी प्रश्न आहेत त्यांची तयारी करा. ठीक आहे, हे झाले तीन प्रकरणं. आता चौथं प्रकरण बघा बघूयात आपण. चौथं प्रकरण अर्थनियोजन, हे जरा बऱ्याच मुलांना अवघड जातं. तर याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये पहिला जो सराव संच आहे म्हणजे सराव संच चार पॉईंट एक, याच्यामध्ये बघा हा पहिला, दुसरा आणि तिसरा हे तीन प्रश्न जे आहेत त्यांची तयारी करा, खूप महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर हा पाचवा प्रश्न आणि सहावा प्रश्न याची तयारी करा. आणि सहावा प्रश्न का महत्वाचा, कारण हा प्रश्न जर आला तर तुम्हाला चार मार्काला येऊ शकतो. ठीक आहे, पुढचा सराव संच बघा, सराव संच चार पॉईंट दोन, याच्यामध्ये बघा हा पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न आणि त्याच्यानंतर हा तिसरा, पहिला दुसरा तिसरा प्रश्न यांची तयारी करा.
पुढे बघा, पुढचा सराव संच आपल्याकडे आहे. सराव संच कुठे गेला बाबा, चार पॉईंट चार. बघा याच्यामध्ये हा तक्ता जास्त महत्त्वपूर्ण आहे, तक्त्याचा सराव करा आणि त्याच्यानंतर हा परताव्याचा दर काढा. दुसरा आणि तिसरा प्रश्न पण करा, परताव्याचा दर काढा, आपल्याला प्रश्न येतो. ओके, हा पण येऊ शकतो किंवा सोडवलेल्या गणितामध्ये सुद्धा येऊ शकतो, पण परताव्याचा दर काढा असा प्रश्न बऱ्याचदा आपल्याला येतो. ठीक आहे, चार पॉईंट तीन नंतर आपल्याकडे चार पॉईंट चार आहे. चार पॉईंट चार मध्ये सगळ्यात जास्त महत्वाचे बघा हे पहिला दुसरा तिसरा तीन प्रश्न करून टाका, पण पहिला दुसरा प्रश्न जास्त महत्वाचा आहे, बरोबर. तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हे काही प्रश्न आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला जे काही सोडवलेली गणित आहेत, सॉरी जे काही अचूक पर्याय निवडा जे आहेत हे प्रश्न जरा थोडेसे करा. तर अशा प्रकारे पहिली चार प्रकरणं आहेत, तर त्यावरती तुम्हाला काही महत्त्वाचे प्रश्न त्याच्यावरचे मी तुम्हाला दिलेले आहेत. यावरती मी डिटेल एक रिव्हिजन घेईल, तर ती रिव्हिजन लवकर एक दोन दिवसामध्ये मी घेण्याचा प्रयत्न करेल. पण हे सगळे प्रश्न जे आहेत ना यांची तयारी करा, हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या या येणाऱ्या प्रथम सत्र परीक्षेसाठी. आता त्याचपेक्षा जरा जास्त इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला जर का प्रश्नपत्रिका हव्या असतील, म्हणजे गणित भाग एक दोनच्या आणि इतर सर्व विषयांच्या जर तुम्हाला प्रश्नपत्रिकांच्या पी डी एफ फाईल हव्या असतील तर त्या पी डी एफ फाईल आपण बनवलेल्या आहेत. तर त्या पी डी एफ फाईलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करून तुम्ही P D F file download करू शकताय. त्या P D F file download करून तुम्ही अभ्यास करू शकताय. सर्व विषयांच्या प्रथम सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांच्या पी डी एफ या व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळतील. तर मी थांबतोय, पण तुम्ही थांबू नका, तुम्ही व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि त्या सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करा. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.